आज मला अतिशय आनंद आहे, प्रियदर्शनी उईके यांच्यासारखी एक शिकली सवरली ॲडव्होकेट असलेली, खरं म्हणजे त्या नगराध्यक्ष झाल्या तर आमचं नुकसान झालं, कारण आमच्या सरकारच्या वकील होत्या, चांगलं काम करत होत्या, चांगल्या वकिलांपैकी एक होत्या. मला त्यांचा फोन आला, म्हणाल्या साहेब मी राजीनामा देते आहे. अरे म्हटलं कशा करता? म्हणाले आता तुम्हीच तिकीट दिलं त्यामुळे मला सरकारी वकील राहता येत नाही. म्हटलं ठीक आहे, तुझा राजीनामा स्वीकारला, तू आता जनतेची वकिली कर, आपल्या नगरपालिकेची वकिली कर, त्यांच्या केसेस घेऊन आमच्याकडे ये, त्यांच्याकरता निधी मागण्याकरता आमच्याकडे ये. आणि निश्चितपणे मला विश्वास आहे की अशी तरुण आणि चांगली एक आपल्याला उमेदवार मिळाली आहे. आपले बाकी उमेदवार पांढरकवड्याचे आतिशजी असतील, घाटंजीचे महेश पवार असतील, दारव्याचे दामोदर लड्डा असतील, किंवा या ठिकाणी बसलेले आपले सगळे नगरसेवक तुम्ही बघा, प्रत्येक उमेदवार हा जनतेमध्ये काम करणारा उमेदवार आहे. आम्ही हवेत फिरणाऱ्यांना उमेदवारी दिलेली नाही. जो जनतेकरता झटतो, जो जनतेमध्ये राहतो, जो जनतेकरता काम करतो, जो जनतेच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवतो, अशाच लोकांना या ठिकाणी उमेदवारी देण्याचं काम हे आपल्या सरकारने केलेलं आहे.